गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे?
नाही तर मग तयार करावं लागेल माझं असं.
तुमचा होस्ट अवधूत भागवत पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो.
कसं होतं?
मित्रांनो, आज पुन्हा एकदा एका नवीन लोकेशनला आपण आज भेट देण्यासाठी जाणार आहोत.
बरं.
हे जे ठिकाण आहे, हे जे लोकेशन आहे, हे जुन्नर तालुक्यामध्ये आहे. तुम्ही जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरी किल्ला, तसेच प्राचीन लेण्या असतील, आंबेका लेणी, भूत लेणी, तुळजा लेणी, अशा काही लेण्या, गड किल्ले असतील, या जुन्नरमध्ये तुम्ही फिरला असेल तर मी ज्या ठिकाणी जाणार आहे हे सगळं करून झाल्यानंतर जुन्नर तालुक्यामध्ये असलेला एक प्राचीन महाल, मुघलांच्या स्थापत्यामध्ये असलेला हा जो महाल आहे आज मी बघण्यासाठी जाणार आहे.
पोलीस स्टेशन.
त्याचबरोबर तुम्हाला देखील घेऊन जाणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ना, सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये या महालाचा संपूर्णतः हा इतिहास आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहे. हा महाल कोणी बांधला, या महालाचे वैशिष्ट्य काय, महालाचा इतिहास काय, उंची रुंदी, सर्व प्रकारचे जो इतिहास आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा भीमाशंकर रस्ता आहे आणि भीमाशंकर रस्त्याच्या बाजूलाच राहत आहे. तर या ठिकाणी मी चाललेले आहे, घरातून निघालेले आहे आपण. हा, तर हा भीमाशंकर रस्ता जसं तुम्हाला सांगितला, तर या रस्त्याने आपण तो समोरचा जो रस्ता आहे त्या रस्त्याने आपण बंधाऱ्यावरून जाणार आहे बोनवडी मार्गे. तसं आपण जुन्नर फाट्यावर पण जाऊ शकतो, पण जुन्नर फाटा इकडून खूप लांबच्या दूरीवर असल्यामुळे आपण तिथून नाही जाणार. वालसा होईल एक मोठा गावाचा, तर आपण शॉर्टकटने जाणार आहे या रस्त्याने आपण. तर चला, या ठिकाणी आपली स्कूटी आहे, तर स्कूटी काढूया आणि आपला जो प्रवास आहे हापशी महालाचा, जसं तुम्हाला सांगितलं हापशी महाल आहे त्या महालाचं नाव आत्ताच मी तुम्हाला सांगितले. तर हा मुघलांच्या स्थापत्यामध्ये असलेला हा महाल आहे. या महालाचा आपण संपूर्ण इतिहास आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. चला तर करूया प्रवास सुरू. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हापशी माळक जाण्यापूर्वी आपण गाडीमध्ये आहे ते पेट्रोल कालच भरून घेतलं आहे रात्रीच. आणि त्याचबरोबर आपण जाण्यापूर्वी आपली जी देवी आहे आई कळमजाईचा दर्शन घेऊन आपण प्रवासाला सुरुवात करूया. तर या ठिकाणी हा रस्ता आहे खाली जाऊन त्याच रीतीने आपण जाणार आहोत. चला, प्रवास काही तुम्हाला दाखवण्यात येणार नाही, आपण डायरेक्ट भेटूया हापशी माळा हापूसबाग. हापूसबाग हे छोटंसं गाव असून या हापूसबागमध्ये असलेला हा हापशी माळ आपण डायरेक्ट तिथंच भेटूया.
मित्रांनो, अशा काही वाडीतून गावातून आपण येऊन पोहोचलो ते हापशी माळामध्ये. मित्रांनो, हाच तो हापशी महाल, ज्या ठिकाणी मी भेट देण्यासाठी व पाहण्यासाठी आलेलो आहे. हा हापशी महल, हा हापशी महल कोणी बांधला, या हापशी महालाचा इतिहास काय, आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर कृपया हा जो व्हिडिओ आहे स्क्रिप्ट न करता संपूर्ण पहा. हा जो हापशी महाल आहे, सर्वप्रथम बघूया कोणी बांधला ते. हा जो हापशी महाल आहे मलिक अंबर या शूर राजाने बांधला. या राजाचा जन्म म्हणजे मलिक अंबरचा जन्म 1546 व मृत्यू 1626 हे आहे. याचा जन्म स्थान इथिओपिया आफ्रिका या राज्यात झाला. त्याच्या आई वडिलांनी त्याला गुलाम म्हणून विकला. ते का ते दारिद्र्याला कंटाळून त्यामुळे विकला, गुलाम म्हणून विकला. तो जेव्हा भारतात आला, भारतात आल्याच्या नंतर निजामशाह दरबारात तो हजर झाला. जसं जसं तो निजामशाहीच्या दरबारात हजर होत गेला व काही युद्ध तो करत गेला निजामशाहीच्या बाजूने असून निजामशाहीने त्याचे काही युद्ध होता, युद्ध जशा प्रकारे करायचा गनिमांसोबत, म्हणजे कशा रीतीने तो शौर्य दाखवायचा निजामशाहीला, या सगळ्याचं शौर्य पाहून निजामशाहीने त्याला वजीर हा किताब दिला असे मानले जाते. हा काही इतिहास आहे थोडक्यात. अजून इतिहास की जो मलिक अंबर होता तो जेव्हा भारतात आला आणि त्यांनी निजामशाही दरबारात असून त्यांनी बराच असे युद्ध केला. त्यानंतर झाल्याच्या नंतर त्याने जुन्नर बाजूलाच महाराष्ट्रामध्ये असलेल्या जुन्नर या शहराजवळच हापूसबाग नावाचे एक छोटेसे गाव, या छोट्याशा गावामध्ये त्याने एक महाल उभा केला. या महालाचे नाव हबशी महल. या हबशीच का? कारण जी आफ्रिकन लोक होती त्यांना हबशी या नावाने ओळखली जात होती. त्यामुळे त्यांनी या त्या महालाच हबशी महल किंवा मलिक अंबरचा महल असे हा महल ओळखू जाऊ लागला.
हापशी माळाच्या वरती आहे, दुसऱ्या मजल्यावरती. या ठिकाणी रूम्स आहे, ते आत्ताच तुम्हाला दाखवल्या.
यानंतर हबशी महालाच्या बाहेर आल्याच्या नंतर मला बदकं दिसली. असं वाटत होतं की जेणेकरून मी प्राणी संग्रहामध्ये आलेलो आहे. तिथं खूप 5-6 बदकं होती, काही पिल्ले असतील, पिल्ली एक पिल्लू छोटंसं अतिशय सुंदर हे अशी बदकं पाहू इच्छितो. त्यानंतर बाजूलाच असलेली एक तोफ पाहायला भेटली. खूप दिवसानंतर, खूप वर्षानंतर माझी इच्छा पूर्ण झाली तोफ बघायची. आत्तापर्यंत मी अशी तोफ कुठे पाहिली नसेल. अतिशय सुंदर अशी. यानंतर या महालाची जी मालकीण होती ती आजी होती इथं एक, त्यांनी जी माहिती दिली ती अशी स्वरूपाची.
राजी, हा जो हापशी मळ आहे तो किती वर्षापूर्वीचा असेल?
450 ते 475.
बरं, ठीक आहे. या हापशी मळाविषयी तुम्ही माहिती सांगावी थोडी.
ते हापशी एक जामात होती, त्याच्यावरनं हापूसबाग हे नाव पडलं आणि हापशी महल त्याला म्हणतात मग.
हो. हो हो, असं आहे का?
हां हां.
तर मलिक अंबर जो होता, हो तो बरोबर, इथिओपिया.
तो साऊथ आफ्रिकेहून आला होता. हो हो, बरोबर.
हो ठीक आहे. काय सांगू शकता या महालाविषयी आणखी?
नाही, पूर्वी तिथं अकबर हे औरंगजेब राहून गेला लहान असताना.
हो हो.
आणि हे शहाजहान आणि त्याची पत्नी मुमताज ते पण 6 महिने इथं वास्तव्यास होते.
हो. बर.
बघा, तिने स्वतःच बघितलं नाही आहे ताजमहल, पण ती इथं राहून गेलेली.
हो हो. हां हां.
हां, आणि औरंगजेब 3 वर्षाचा असताना इथं राहिलेला आहे.
सही का? बरं, ठीक आहे, चालते, ठीक आहे.
हां.
एवढी माहिती होती, भरपूर झाली.
हो हो हो, खूप झाली.
तुमचे नाव काय आहे?
माझं नाव अरुणा विजय मेहर.
बरं, वय काय तुमचं?
माझं 76.
बरं, ठीक आहे, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. छोटीशी माहिती होती. तिथे फळं वाचलेली आहे.
बर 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 बर.
ठीक आहे, चालते. पुन्हा एकदा येऊ, मित्रांसोबत येऊ.
ये ये, मित्रांना घेऊन ये, फॅमिलीला घेऊन ये.
हो चालते, ठीक आहे. ते काय मित्र गेले कॅम्पला त्याच्यामुळे.